पाणी नाही, ड्रेनेज नाही, रस्ता नाही यासह अनेक समस्यांना वडगाव कोल्हाटी येथील नागरिक त्रस्त झालेत. महिलांनी पुन्हा आमरण उपोषणाचे शस्त्र बाहेर काढत मूलभूत सुविधा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही असा इशाराही यावेळी दिला आहे. तर या उपोषणाला Global Human Rights Trust Maharashtra अध्यक्ष डॉक्टर विनायक सरवदे यांनी भेट दिली असून उपोषणकर्त्यांशी संवाद देखील त्यांनी यावेळी साधलाय. पाहूयात.
प्रमुख मागण्या म्हणजे पाणी, रस्ते, ड्रेनेज लाईन. जे गेल्या वर्षी मागण्या होत्या त्याच या वर्षी पण त्याच आहेत.
मंत्री महोदयांनी तुमचं निवेदन स्वीकारलं होतं, काम करतो म्हणले होते पालकमंत्री शिरसाटांनी, काही कारवाई झाली नाही का त्याच्यात?
त्यांनी 25% काम केलं, फक्त दाखवलं की आम्ही करायलो, पण पूर्ण तुम्ही पण बघू शकता जाऊन, फक्त 25% काम झालेलं आहे. इथे एक पाईप, तिथे एक पाईप, आमचं पाणी कुठं काढून दिलेलं नाही. पूर्ण ड्रेनेज लाईन सुद्धा केलेली नाही आमची त्यांनी.
आता कोणकोणत्या अडचणी आहेत तुम्हाला येतात?
मोठी म्हणजे पाण्याची समस्या खूप मोठी आहे आमच्या इथं.
पिण्याच्या पाण्याची का ड्रेनेजच्या पाण्याची?
नाही, पिण्याच्या पाण्याची आहे, खूप मोठी समस्या पिण्याच्या पाण्याची आहे. ड्रेनेज लाईनची तर आहेच, पण पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या आहे.
काम करतच नाही आहेत. आम्ही वारंवार त्यांच्याकडे निवेदनं देतोय, विनंती करतोय. आम्ही पण माणसं आहोत, आमच्याकडे पण लक्ष द्या तुम्हीच. आमची ग्रामपंचायत हीच आहे, त्यांच्याच अंडरमध्ये आमची सर्व कामं होणार आहेत. आम्ही 2 महिने झाले की त्यांच्याकडे निवेदनं देतोय, पण आमच्याकडे प्रशासन लक्षच देत नाहीये.
सर, मी ग्लोबल ह्युमन राईट ट्रस्ट महाराष्ट्राचा राज्याध्यक्ष आहे. 10 तारखेला आपण जगभरामध्ये ह्युमन राईट ट्रस्ट म्हणजे ह्युमन राईटचा मानवाधिकार दिवस आपण साजरा केला सगळ्या देशामध्ये. भारतामध्ये पण दिल्लीमध्ये माणसांच्या काय मूलभूत गरजा आहेत त्याबद्दल खूप मोठा कार्यक्रम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांच्या अध्यक्षतेखाली झाला. पण आता असं लक्षात येत आहे की फक्त हे कार्यक्रम फक्त दाखवण्यापुरते आहेत काय, की या माता भगिनी गेल्या वर्षी पण नवरात्रामध्ये जेव्हा सगळा भारत देश, महाराष्ट्र नवरात्र साजरा करत होता, दांडिया साजरा करत होता आणि या माता भगिनी उपोषणाला बसल्या होत्या, त्यावेळेस पण सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली, आपण पण पाठपुरावा केला आणि प्रशासनाने काम सुरू केलं होतं. यावर्षी पण यांनी 8 तारखेला, आता त्यांचे निवेदन दिसतंय, 8 तारखेला सर्व प्रशासनाला जे संबंधित अधिकारी आहेत, कार्यालय आहेत, त्यांना निवेदन दिलेलं आहे. पण आता त्यांच्याशी चर्चा करताना असं जाणवलंय की आतापर्यंत जे जबाबदार अधिकारी आहेत ते कोणी यांच्याकडे आलेलं नाही, भेट दिलेली नाही. याचा अर्थ काय की माणस फक्त श्रीमंत लोकांचा देश आहे का? भांडवलदार लोकांना फक्त आपण सोयी सुविधा देणार आहोत का? या टॅक्स भरतात इथं, हा पूर्ण कामगार वर्गांची वसाहत आहे. मग या वसाहतीला कामगार या हे जे आहे औद्योगिक वसाहत ही कामगारांच्या जीवावर चालवली जाते. उद्योगधंदे इथं कामगारांच्या कष्टावर इथं चालू आहेत. मग यांना सोयी सुविधा देणं हे प्रशासनाचं काम आहे.
प्रशासन.